कधी आणि का स्थापन झाली होती शिवसेना? राजकारणात कशी आली? किती वेळा बदललं चिन्ह? विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मूळ शिवसेना शिंदेची आहे असं जाहीर केलेलं आहे. आता उद्धव ठाकरेंच्याकडे मशाल चिन्ह राहिलेलं आहे. परंतु बाळासाहेब ठाकरे जेव्हा शिवसेनेची स्थापना केली त्यावेळी त्यांचं चिन्ह काय होतं, राजकारणात कशी आली हे सविस्तर आजच्या भागामध्ये आपण जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी विनायक, आपण पाहतात तिचा जागर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड पुकारत उद्धव ठाकरेंचा पक्ष शिवसेनेला तडा दिला. बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या वडिलांच्या सल्ल्यानंतर 1966 मध्ये शिवसेना संघटनेची स्थापना केली. पक्षाची स्थापना झाली तेव्हा शिवसेनेचे चिन्ह हे डरकाळी फोडणारा वाघ होता. दरम्यान आजही पक्षाच्या कामासाठी या चिन्हाचा वापर केला जातो. वडिलांच्या सल्ल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या संघटनेला राजकीय पक्ष बनवत 1968 मध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवली होती. राज्यातील राजकारणात शिवसेनेचा मोठा दरारा आहे. महाराष्ट्राचे राजकारण शिवसेनेशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. शिवसेना कार्यकर्त्यांनी बंद पुकारला किंवा राडा केला तर अख्खा महाराष्ट्र बंद होतो, असा दरारा ठेवणाऱ्या शिवसेनेचा इतिहास काय हे जाणून घेऊ. बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्रातील स्थानिक नागरिकांच्या हक्कासाठी शिवसेना लढा देत होती. शिवसेनेची स्थापना झाली होती त्यावेळी 80% समाजकारण आणि 20% राजकारण धोरण बाळासाहेब ठाकरेंनी ठरवलं होतं. त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी भूमिपुत्राचा नारा दिला होता. वर्ष 1970च्या काळात शिवसेना मोठी लोकप्रिय झाली होती. भूमिपुत्र स्थानिक लोकांना नोकरी मिळावी यासाठी शिवसेनेने मोठं आंदोलन उभे केले होते. आंदोलनात परप्रांतातील लोकांना राज्यातून बाहेर काढण्यात आलं. दरम्यान 1970 नंतर शिवसेनेच्या आंदोलनाचा प्रभाव कमी होऊ लागला. त्यानंतर शिवसेनेने हिंदुत्वाचा नारा दिला. वर्ष 1989 मध्ये भाजपसोबत शिवसेनेने युती केली. दोन्ही पक्षाची युती केल्यानंतर शिवसेनेचे 4 खासदार लोकसभेमध्ये पोहोचले. त्यानंतर शिवसेनेने पहिल्यांदा 1990 मध्ये विधानसभा निवडणूक लढवली. यावेळी शिवसेनेचे 52 सदस्य आमदार होऊन विधानसभेत पोहोचले. दरम्यान 2014 मध्ये भाजप आणि शिवसेनेची युती तुटली. 2014च्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर दोन्ही पक्षांनी परत युती केली, पण 2019 मध्ये दोन्ही पक्षांना वेगळा मार्ग पकडला. वर्ष 1966 मध्ये तयार झालेल्या शिवसेनेला 1968 मध्ये ढाल आणि तलवार चिन्ह देण्यात आलं होतं. या चिन्हाची ढाल तलवार घेऊन शिवसेनेचे सदस्य मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरले होते. यानंतर 1968 मध्ये शिवसेनेला रेल्वे इंजिनचं चिन्ह मिळालं होतं. 1980 मध्ये शिवसेनेच्या चिन्हावर विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यानंतर 1985च्या विधानसभेपर्यंत शिवसेनेला अनेक चिन्ह मिळाले होते. 1989 मध्ये शिवसेनेचे 4 खासदार जेव्हा लोकसभेमध्ये गेले होते त्यावेळी शिवसेनेला धनुष्यबाण हे चिन्ह मिळालं होतं. दरम्यान एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये बंड पुकारत शिवसेनेत फूट पाडल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आता मशाल हे चिन्ह आलेलं आहे.
महाराष्ट्रात शिवसेना मुंबई आणि कोकण परिसरात शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. दरम्यान 2014 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचा मुंबईत पराभव झाला होता. दरम्यान शिवसेनेत अध्यक्षाऐवजी प्रमुख हे पद असतं. बाळासाहेब ठाकरे आयुष्यभर या पदावर होते. त्यांच्या निधनानंतर उद्धव ठाकरेंनी हे पद आपल्याकडे घेणं टाळलं होतं. तर आदित्य ठाकरे हे युवा सेनेचे प्रमुख आहेत. काय वाटतं आपल्याला, खरी शिवसेना कोणाची? जनतेचा न्याय काय, शिंदेची की ठाकरेची? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. नमस्कार, मी विनायक, आपण पाहत आहात तिचा जागर.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.